जसे तुम्ही बॉर्डर पाहू शकता, बॉर्डर देखील जरीच्या जे कॉन्सेप्टने किती सुंदर याच्यावरती आपल्याला डिझाईन काम केलेलं दिसणार आहे. अशाच प्रकारच्या जे साड्या तुम्हाला हवी असतील ना मित्रांनो, स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनशॉट घेऊन जे देखील तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल त्याची प्राइजेस वगैरे किंवा कलर्स तुम्हाला पाहायचे असतील ना तर तिथे तुम्हाला भेटून जाईल. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये, जे की Surat मध्ये सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरर म्हटलं जातं. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी मी आपल्यासमोर आणलेली आहे ना, नऊवारीची कॉन्सेप्टची साडी मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कस्टमरची रिक्वायरमेंट होती की मॅम आपल्याला महाराष्ट्र पॅटर्नची जरा साडी दाखवा, नऊवारी पॅटर्नची साड्या दाखवा. तर घ्या मित्रांनो, मी आज आपल्यासमोर आणलेली आहे. जसं की म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्राची शान साडी जी कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. स्किप न करता कंटिन्युअसली पहा मित्रांनो. तर चला आपण वन बाय वन जी कॉन्सेप्ट आहे मी आपल्याला ती घेऊन आलेली आहे. सर्वप्रथम पाहू शकता तुम्ही ही जी कॉन्सेप्ट आहे ॲज अ ब्युटिफुल कॉन्सेप्ट म्हणायला हरकत नाही, किती ब्युटिफुल व्हरायटी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. सोबत मित्रांनो, जसं की मी आपल्याला सांगितलं की महाराष्ट्राची जी शान आहे ती म्हणजे साडीची जान आहे. तर तुम्ही पाहू शकता डिफरंट व्हरायटीची पॅटर्न मी आपल्याकडे आज घेऊन आलेली आहे. नऊवारी पॅटर्नची साडी म्हणायला हरकत नाहीये. तर कॉटन, प्युअर कॉटन मटेरियल राहणार आहे. सोबत तुम्ही बॉर्डर देखील पाहू शकता किती हायलाइट आपल्याला बॉर्डर दिसतोय. तर मित्रांनो, आपल्या अजमेरा फॅशनमध्ये कसं आहे, सगळ्या प्रकारच्या ट्रेडिशनल साड्या इथे भेटून जातात. जसं की महाराष्ट्राची साडी असो किंवा UP बिहारची साडी असो किंवा साऊथ इंडस्ट्रीची साडीज असो, सगळ्या प्रकारची साड्या जे आपल्याकडे इथे भेटून जातात. तर आज जे इथे नॉर्मली आपण महाराष्ट्र स्पेशल साडी, नऊवारीची साडी आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. हायलाइट जे आपल्याला इथे बॉर्डर आपल्याला हायलाइट दिसतोय. सोबत याचं जे मी पदरची गोष्ट करू ना, तर तुम्ही पदर पाहू शकता. पदर देखील खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला पदर दिलेला आहे. लाइनिंगमध्ये आपल्याला पदरचा हा कम्प्लिटली भाग दिसतोय. सोबत आपल्याला ब्लाऊज देखील ॲज अ रनिंग कलर कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला ब्लाऊज मिळतोय. तर तुम्ही पाहू शकता बॉर्डर जे आहे ते नऊवारची बॉर्डर आपल्याला इथे राहणार आहे. आणि जे डिझाईन आपण पाहताय कम्प्लिटली ना, ते आपल्याला जरी वर्कचा कॉन्सेप्ट जे आहे ते विविंग केलेला आपल्याला इथे प्रॉपरली दिसून येत आहे. पाहू शकता ह्याच्यामध्ये आपल्याला कलर कॉन्सेप्ट भेटून जाईल मित्रांनो. जे मी आपल्याला दाखवते ते जस्ट अँड जस्ट सॅम्पल पीसच आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कलर कॉन्सेप्ट भेटून जातो. तर ही नेक्स्ट साडी मी आपल्यासमोर आणलेली आहे, एक ब्युटिफुल कॉन्सेप्ट साडी आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मी ओपन केल्यावरच किती हायलाइट आपल्याला ही साडी दिसायला पाहत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ही देखील आपल्याला अशा पद्धतीने बॉर्डर राहणार आहे.
आणि याची जे आपण बॉर्डर पाहू शकता, युनिक डिझाईन दिलेलं आहे आपल्याला. ॲज अ पैठणी साडीची जी पॅटर्न आपल्याला दिसते ना, ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये आपल्याला इथे वर्क दिसतोय, पाहू शकता तुम्ही. आतमधून विविंग केलेलं काम आहे. हे टोटली कसं आहे, हँडमेडचं जे मशीन्स असतं ना त्याच्यावरती हे काम केलेलं असतं. तुम्ही पाहू शकता एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सध्याला कसं आहे, पहिला जे साड्या असत होते ना ते हँडमेकिंगमध्ये करत होते, जसे की ते हँडमेकिंगचा जो साचा असतो ना त्या साच्यामध्ये काम करायचं. लेकिन आता कसं आहे, सध्याला अशा मशीन्स आलेत ना, थाउजंड्स ऑफ व्हरायटीज एका दिवसामध्ये बनून जातं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे कसं आहे, असल्या जी व्हरायटीची साडी असतात ते अजून देखील हँडमेडमध्येच काम केलेलं जातं. तर तुम्ही पाहू शकता ह्याची बारीकाईने जे डिझाईन तुम्ही पाहता ना, किती बारीकाईने ह्याच्यावरती डिझाईन केलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या जे साड्या तुम्हाला हवी असतील ना मित्रांनो, स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनशॉट घेऊन जे देखील तुम्हाला कलेक्शन आवडलं असेल त्याची प्राइजेस वगैरे किंवा कलर्स तुम्हाला पाहायचे असतील ना तर तिथे तुम्हाला भेटून जाईल. तर ही नेक्स्ट साडी मी आणलेली आपल्यासाठी 10 बारी साडी, तर तुम्ही पाहू शकता ही देखील कॉन्सेप्ट एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. साडी तुम्ही पाहू शकता, सिल्क मटेरियल जो हा आता आपला राहणार आहे आणि वरून जो आपल्या ह्याचं जे पदरचा भाग पाहतोय ना, पदरवरती जो हायलाइटचं काम आपल्याला दिसतोय तुम्ही पाहू शकता. पदर देखील खूपच अति सुंदर ह्याच्यावरती डिझाईन दिसतोय. हा पदरचा भाग राहणार आहे, सोबत तुम्हाला ब्लाऊज देखील इथे अवेलेबल होणार आहे. 2 in 1 कलरचा ह्याच्यावरती आपल्याला डिझाईन पॅटर्न दिसतोय. सोबत जे बॉर्डरचं काम आपल्याला दिसतोय ना, बॉर्डर किती हायलाइट केलेलं आपण पाहू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला colour concept, colour design patterns आपल्याला इथे जे भेटून जातं. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आणलेली आहे 10 वरची पॅटर्न. ही देखील तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. ही देखील आपल्याला 2 in 1 कलरमध्ये भेटून जातं. तर तुम्ही पाहू शकता हे जे भाग आपल्याला राहणार आहे ना, सर्वात जास्त जे साड्यांमध्ये हायलाइट केलेलं जातं ना मित्रांनो, तो असतो आपला हा बॉर्डरचा भाग. जसे तुम्ही बॉर्डर पाहू शकता, बॉर्डर देखील जरीच्या जे कॉन्सेप्टने किती सुंदर याच्यावरती आपल्याला डिझाईन काम केलेलं दिसणार आहे. हा आपला जो पदरचा भाग राहणार आहे ना, पदर देखील तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल पॅटर्नचा आपल्याला पदर इथे भेटतोय. पदरमध्ये तुम्ही पाहू शकता याचा 2 in 1 colour कॉम्बिनेशनचं काम आपल्याला दिसतोय. हा जो ब्लाऊजचा साईज राहणार आहे, तुम्ही ब्लाऊज पाहू शकता, हा ब्लाऊजचा आपल्याला काम दिसणार आहे. तर मित्रांनो जसे की तुम्ही पाहताय साडी किती ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये मी आपल्या समोर आणलेली आहे. ही अशा साडी नव्हे तर ही साडी पण तुम्ही पाहू शकता एकदम ब्युटिफुल हायलाइट प्रकारची साडी आपल्याला दिसून येते. खास करून बॉर्डरची ह्याच्यावरती मी आपल्याला एक पॅटर्न दाखवू इच्छिते. पॅटर्न तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉटन आपल्याला बॉटम इथे दिसतंय. सोबतही आपण डिझाईन पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज आणि पदर दोन्ही आपल्याला इथे अवेलेबल होणार आहे. तर मित्रांनो कॉन्सेप्ट तर आपल्याकडे कमी नाहीये, फक्त आपण सॅम्पल पीस जे आहे ते नवीन नवीन सॅम्पल पीस आपण व्हिडिओ मार्फत आपल्या समोर आणतच असतो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची साड्या देखील आपल्याकडे इथे भेटून जातं. नवीन नवीन पॅटर्नची साड्या. आता सध्याला कसं आहे, लग्न समारंभाचा सीझन्स येत आहेत, तर अशा पद्धतीच्या साड्या जे आहेत ते जास्त सेल आउट होतो. तर आपल्या इथे तुम्ही जर पर्चेसिंग करणार ना, ते देखील कमी किमतीमध्ये आपल्याकडे इथे मिळून जातं. मॅन्युफॅक्चरच्या रेटने आपण इथे सेल आउट करतोय. तर मित्रांनो तुम्ही ह्याच्यावरती आपल्याकडे इथं पर्चेसिंग करून कलेक्शन जर परचेस केलात ना, तर अगदी आपण चांगल्या पद्धतीनं मार्जिन इन्क्लूड करून आपण सेल आउट करू शकतो. जर आपला मार्केटमध्ये बिझनेस आहे किंवा आपला शोरूम आहे, शोरूम पॅटर्न देखील तुम्ही पाहू शकता. हे अगदी शोरूम पॅटर्न सारखं दिसतोय. जर आपला बुटीक आहे तर असल्या पद्धतीनं आपण अकॉर्डिंगलीची वस्तू जे आहे आपण ॲड ऑन करू शकतो आपल्या बिझनेसमध्ये. जर आपण घरगुती बायका आहेत, आपण हाऊसवाईफ आहेत, आपल्याला बिझनेस, आपल्याला ऑलरेडी बिझनेस आहे, अजून बिझनेस करायचा आहे तर असल्या अकॉर्डिंगली आपण कलेक्शन जे आहे ते ठेवू शकता. तर मित्रांनो, ही कॉन्सेप्ट मी फक्त सॅम्पल पीस आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ना, असल्या कॉन्सेप्ट जे आहेत आपण घरी बसून इझिली बिझनेस सुरुवात करू शकता. आणि जे काही आपल्याला पर्चेसिंग करायचं आहे, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट आहे, ऑनलाईन ऑर्डर मागू शकता, नाहीतर आपण व्हिजिट करूनही पर्चेसिंग करू शकता. कसा वाटला आमचा सॅम्पल पीस मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अजून कुठला कलेक्शन पाहायचं आहे ते देखील आपल्याला सांगा, ते व्हिडिओ मी नक्कीच आपल्यासमोर आणेन. तोपर्यंत नमस्कार.